आपल्या वयापेक्षा मोठ्या व्यक्तीबरोबर मैत्री करा. अनुभव न घेताही आयुष्यात खूप काही शिकायला मिळते. खरंच एकदा नक्की ना मोठ्या व्यक्तीबरोबर मैत्री करून बघा, खूप अनुभव आपल्याला मिळून जाईल. चला तर आज आपण चाललेलो आहे गावाकडे, कारण ॲक्च्युली काय आहे की 3 वर्षातून आमचा टिळा असतो, म्हणजेच 3 वर्षानंतर ना गावाची यात्रा असते. सो तेही आहे आणि नंतर ना परत 4 ते 5 दिवसानंतर ना आपल्या घरात लग्नही आहे. सो संध्याकाळी सुदर्शनचं ऑफिस सुटल्यावर आम्ही निघालो. नंतर ना मध्येच 8:30-9 वाजता शिवराज ढाब्याला आम्ही जेवायला थांबलो तिथे. तर कराडजवळ आहे. सो विचार केला की प्युअर व्हेज आहे, सो म्हटलं इथंच आपण जेवायला थांबू. यांचा नमस्कार घेऊन आपण जेवणाची सुरुवात केली.
किती मोठी रोटी म्हटलं. अरे वा, हे बघा मग. हं, एक खाल्लं की पोटच भरायला पाहिजे की. आणि हेही किती रुपयाचं आहे? बटर रोटी 30 रुपयाला.
shivraj thaba ना <clears throat> जो कराडजवळ येतो ना, तर तिथे ॲक्च्युली ना अख्खा मसूर स्पेशल मिळतो तिथे. त्यामुळे आम्ही जेवणासाठी अख्खा मसूरच घेतलेला आहे आणि दही घेतलेलं आहे आणि नंतर ना हे दाल तडका होता. जेवण खरंच खूप छान होतं, गर्दीही खूप होते आणि आम्ही ॲक्च्युली वीकडेजमध्ये गेलेलो तरी एवढी गर्दी होती, तर बापरे विकेंडला किती गर्दी असेल. परिसरही खूप छान सुंदर, थोडंसं कन्स्ट्रक्शन सुरू आहे आणि इथं काहीतरी सुविचार लिहिलेलं होतं आणि खूप भारी होतं. खोटे बोलणाऱ्या व्यक्ती सर्वांनाच आवडतात आणि खरं बोलणाऱ्या व्यक्ती सर्वांनाच खटकतात, मस्त लिहिलेलं होतं. आणि एक जराशी गंमत पण मस्त आहे, प्रेमात पैशालाच महत्त्व असते म्हणून मुलींच्या स्वप्नात राजकुमार येतो, कधी MIDC कामगार स्वप्नात आलाय का? भारी नाही, खरंच गंमतच आहे ती एक. कुणाच्या स्वप्नात MIDC कामगार वगैरे कोणी येत नाही. आणि मैत्री जपावी तुटण्याआधी, मस्त छान असं रोज एक सुविचार लिहित असतील हे, त्यामुळं अजून थोडंसं एनर्जी वगैरे येतं आणि मोटिवेट ही माणूस जिथे जेवायला येतो ना तर मोटिवेटही होऊन जातो. जेवण छान होतं, मस्त असं वातावरण होतं तिथले, गार्डनही छान होतं आणि हायजीनही मेंटेन केलेलं होते, प्लस आईस्क्रीम त्याच्यानंतर ना, सो मस्त वाटलं. सो जेवण करून आम्ही 9:30 9:15 वाजता तरी आम्ही तिथून निघालो आणि रात्रीचीच वेळ होती. सो परत परतीच्या प्रवासाला लागलो, कारण रात्री आपल्याला खूप वेळ होणार होते. सो जाता जाताच यात्रेला कुणाकुणाला सांगायचं होतं तर त्यांनाच कॉल वगैरे करणं ही गाडीत बसूनच सुरू होतं, त्यामुळे गाडीत बसल्यावरच सगळ्यांना कॉल वगैरे आम्ही करत. यात्रा असल्यामुळे ना गावात लायटिंग किंवा त्याच्यापुढं मंडप वगैरेही घातलेलं होतं आणि खरंच खूप वातावरण फ्रेश वाटत होतं, एनर्जेटिक वाटत होती. कारण प्रत्येक वेळेला गावात आम्ही जातो ना तर एवढा गोंधळ नसतो कधीच.
सो आजचा गोंधळ बघून ना की रात्रीच्या टायमिंगला ही पूर्ण झोप उडाली आमची आणि मस्त मजा वाटत होतं. हा आहे बिरोबा मंदिर, कारण इथे ना बिरदेव मंदिराचीच यात्रा असते. सो स्टॉल वगैरेही लागलेलं होतं. अशा पद्धतीने रात्री आम्ही 12:30 वाजता पोहोचलो आणि थेट दुसऱ्या दिवशीचा हा आपला व्हिडिओ आहे. तर जेवणासाठी सगळ्यांना सांगतात, त्यामुळे 70 किलो तांदूळ आम्हाला निवडायचे होते. सो दुसऱ्या दिवशी आम्ही 70 किलो तांदूळ निवडले. सगळ्या पाहुण्यांना जेवणासाठी सांगतात, सो सगळ्या पाहुण्यांना आम्ही सांगितलेलं. घरी लग्नकार्य असल्यामुळे ना की हा गारवा प्रकार आमच्याकडे खूप येत असतो. म्हणजेच जे काही पाहुणे असतात ना तर केळी किंवा भाकरी, पिठलं, डाळ वगैरे जे उसळ वगैरे असतात ना तर तो गारवा दिलेला असतो. तर हा आत्याचा गारवा आहे, म्हणजे मुलीच्या आत्याने पाठवून दिलेला हा गारवा आहे.
कशावरती का
तर हे सोडण्याची पद्धती असते आणि त्याच्यावरती छान मस्तपैकी असं लिहिलेलं असतं. सो त्यातही खूप वाचण्यात खूप मजा असते.
तारखेचा.
उद्या बरी यात्रा आहे म्हणून. गाठी सोडा, नवऱ्यांची नावं घ्या,
गरीबच त्याला किंमत असते.
होय, एक एक नावं घ्या सगळी.
नावं घ्या,
आधी आली द्या,
येऊन द्या,
येऊ देत का वरून.
नाव घ्यायचं नाही पण.
नाव घ्या, नाव घ्या.
अजिबात नावात का बघा पाप करायचं नाही.
वाट कशाला करायला लागते?
मांडवात नाव
हो.
नाव घ्या, नाव घ्या, गाठ पहिला सोडल्यात.
अगं, नाव घ्यायचं नाही. नाना लगेच तिथे जेवायला गं बस तिकडे. आधी मी जेवतो मग नाना बोलतो.
नाव घे.
नाव लगीन पडतो काय तर आणि काय एका शेतात पोरगी आणि काय तरी.
बघ, आजी नाव घेतली.
सांगाय सांग की ग बाई, काय एवढं काय हे आहे बाई तुला?
आजी येत नाही ग मला.
कोणत्या शेतात?
सपना ताई आगे बढ़ो.
खांदा पुढे तिचा अजून लगीन व्हायचं.
ओय, ते सोडले की पुढची ना नाव सुटलेलं नाही म्हणतो, चष्मा घालून येत जरा.
चष्मा कुठं आहे कुणाला माहित.
बिचारी सपना ताईला.
ते चष्मा दिसेना मला आता.
होय.
नंबर वाढला माहित.
वाढला नाही तर नंबर, चष्मा काढून दिसायला लागलाय, तर चष्म्यानं दिसेना झाले.
ए, नाव घे, नाव घे.
आणि ते लावायचं नाही.
शेंगदाणा.
ए, नाव घ्या की, त्याच्यावर काय लिहिलंय वाचा.
ए, तुमचं किती असून ते टोपण घालून ठेवा पहिला. ते तर ते लय अवघड आहे ते.
ते वाचत.
मी पाठ केली आहे का सांगतो.
हा, सांगायचं मग.
अरे, मराठी शाळेत बसल्यावर काय करायला?
ए, कोण पण त्यांचं नाव घेतो, डोकं नका खाऊ. हा, घ्या की हो.
ए, मी घेतो काय?
हा, मला येत नाही. सगळ्यांचं नाव ऐकलं त्यात एक एक शब्द दाखवा.
ए, मी घेतो काय?
म्हणा की तुम्ही पण,
आंटी, तुम्ही पण घ्या आता.
ए, मी घेतो काय?
तुम्ही पण. हा हा, घ्या की, घ्या की. तुमचं तर पहिलं यायला पाहिजे.
चांदीचे सायकल, सोन्याचे शीट, विजयरावांनी दमाने.
ए नाही, पंक्चर होईल सायकल. दुसरी कुठली तर बुलेट बिलेट म्हणत जा.
ए नाही, मी रोज सायकल वरनं जातो तिकडं, म्हणूनच घेतले.
बुलेट बिलेट पडली तर सोबत
स्कूटीवरून जात नाही हो, बुलेटवरून जात नाही.
हो, आता सोनाली आंटी तुम्ही घ्या.
सायकलवरून जात नाही, बुलेटवरून जातात.
हो, सोनाली आंटी.
नाना कुठं नाही वाटतं का मग येत नाही रोज.
बोलवू काय?
ए मजा बोलव.
बोलवू काय? मग नाना.
ए, नाव घेतल्याशिवाय सोडणार नाही हं, सांगतो तुला.
हा, काय?
कामाला काय लावल्यास?
अहो, झालं की त्याला 13 14 वर्ष.
मध्ये घेतली नाही बघ अजून.
सपना आंटी. काय?
14 13 किती वर्ष झाली?
हो.
13 हो.
सपना आंटी, नाव घेतल्याशिवाय जायचं नाही इथनं. हो बघा, युट्यूब जिंदाबाद.
हो, सपना आंटी, घ्या.
ए, सटकू या की.
बाकी अहो, नाव ऐकायचं आहे लोकांचं.
सोनाली, नाव घे लवकर.
टोपणं उघडून ठेवा की. अहो, थांबा की.
ए सोनाली.
हा? ते ह्याचे कसं?
नाही का, आता फोटो काढायला म्हणून. नाही नाही, अजून टोपणं उघडायचे. हे बघा, ते टोपणं उघडायचे, टोपणं.
टोपणं उघडून ए सोनाली.
बोला.
सपना ते आणि ते दोघीच राहिल्यात बघ.
त्यांना जेवायला जायचं नाही म्हणजे घेतात.
घेतलं असतं की मगाशी.
पण आता जेवण देणार नाही.
नाही बा, मी काय
जेवण.
हा, ए आणि पी.
हे वरती अगं, ते बरोबर आहे, ते तोंड असं वरती येते नाही.
थांब ते.
ये इकडं, सांगतो तुझ्या कानात.
अक्षय पूनमचं लगीन झालंय, ठरलंय म्हणताना गारवा चालू आहे. हे बघा व्हिडिओ केला.
थांब.
येताना घाला म्हणतोय. नाही. खाली येताना बी घाला. खाली येताना बी घाला. खाली येताना पाणी घाला. येताना बी घाला म्हणतो. खाली मोबाईल.